common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
भारतीय लहुजी सेनेच्या आमरण उपोषणास अखेर आले यश. श्रीरामपूर नेवासा रोड उड्डाणपुलावरील अपघात रोखण्यासाठी पी डब्ल्यू डीकडून ठोस उपाययोजना, अधिकृत पत्राद्वारे सुरक्षा कामांना गती. श्रीरामपूर नेवासा रोडवरील उड्डाणपुलावर वारंवार घडणाऱ्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम उपविभाग श्रीरामपूर यांनी तातडीच्या व ठोस उपाययोजना हाती घेतल्या आहेत. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाने अधिकृत पत्र काढून उड्डाणपुलावरील सुरक्षाविषयक अधिक माहिती दिली.
रामपूर उड्डाणपुलावरील अपघात होणाऱ्या वारंवार होणाऱ्या अपघाताविषयी आपण आज दोन तारखेपासून उपोषणास बसलेले होते. तर या बाबतीत आपण याआधीही पोलिसांना वगैरे पत्र देऊन उड्डाणपुलाची संयुक्त पाहणी केलेली आहे. त्यानुसार पोलीस आणि आर टी ओ डिपार्टमेंटनी आपल्याला काही उपाययोजना सुचवल्या होत्या, जसे की स्पीड ब्रेकर टाकणे, त्याला थर्मोप्लास्टने रंगवणे, वॉर्निंग साईन बोर्ड्स लावणे, पुढे अपघाती प्रवण क्षेत्र आहे वगैरे असे साईन बोर्ड्स लावणे. त्या अनुषंगे आपण हरेगाव साईडला एक स्पीड ब्रेकरही टाकला, त्याला आपण थर्मोप्लास्टने रंगवले. पण रामपूर बाजूस आणि नेवासा बाजूस दोन्ही बाजूस आपण पुढे अपघात प्रवण क्षेत्र आहे असं आपण इशारादर्शक फल फलक पण लावलेला आहे आणि इतरही आपण वॉर्निंग साईनबोर्ड लावले. तर प्रायमरी तत्वावर आपण जेवढे शक्य होईल तेवढे आपण उपाययोजना केलेल्या आहेत. वेळोवेळी आपण उड्डाणपुलावरील गवत वाढलेले झाडाच्या फांद्या तेही आपण साफ केलेले, जेणेकरून गाड्यांना व्हिजिबिलिटी क्लिअर असेल. आणि राहिला प्रश्न, आता काय आहे ना, दोन्ही साईडला रस्त्याचे चौपदरीकरण झाले आणि सध्याची वाहतूक वर्दळ पाहता सध्या स्थितीतील पूल हा अपुरा पडतो. तर त्या अनुषंगे उड्डाण पुलाच्या रुंदीकरणासाठी आपण दहा बारा दिवसापूर्वी एक सर्वे ऑलरेडी केलेला आहे. त्या अनुषंगे जे काही रिपोर्ट्स येतील, एस्टिमेट बनेल, जितका निधी लागेल त्याची आपण येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये शासनाकडे प्रस्ताव पाठवू आणि त्याचा पाठपुरावा करू. तर आजच्या घडीला आमची विनंती असेल की आपण उपोषणापासून परावृत्त व्हावं. आता जसं की साहेबांनी विषय काढला होता की रस्त्यावर काही ट्रॅफिक पोलिसांचा बंदोबस्त करतो, तर त्याविषयी मी आर टी ओ आणि पोलीस विभागाशी पत्रव्यवहार करून आणि फोनवर चर्चा करतो. जर त्याच्यातून काही मार्ग निघाला तर आपण तो नक्की.
इम्प्लिमेंट करू.
या सर्व उपाययोजनांमुळे वाहनांचा वेग नियंत्रणात येऊन गंभीर अपघातांचे प्रमाण लक्षणीयरित्या कमी होईल, असा विश्वास सार्वजनिक बांधकाम उपविभागाने व्यक्त केला आहे. नागरिकांच्या सुरक्षतेला प्राधान्य देत ही कामे टप्प्याटप्प्याने पूर्ण केली जाणार असल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे. दरम्यान, भारतीय लहुजी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल व राष्ट्रीय सचिव हनीफभाई पठाण यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या उपोषणाला प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद दिल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. या उपोषणाला Republican Party of India, Samajwadi Party, नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटना, शिवस्वराज्य मंच तसेच स्थानिक नागरिक व व्यापाऱ्यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. भारतीय लहुजी सेनेने प्रशासनाच्या निर्णयाचा स्वागत करत सर्व सुरक्षा कामे वेळेत व दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्याची मागणी केली असून वाहन चालकांनी वाहतूक नियमांचे पालन करून प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन केले आहे.